तर सर्वांना जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण कविता बघणार आहे प्रेमावरती. कवितेचं नाव आहे तुझा हात माझ्या हाती. कविता प्रेमावरती आहे मित्रांनो. आयुष्यात आपण प्रेम करतो मित्रांनो, पण ते टिकवू शकत नाही. तर त्यासाठीच ही कविता आहे, तुम्ही एकदा नक्की ऐका. हात तुझा माझ्या हाती, हात तुझा माझ्या हाती, सोपवला कसा कुणी, सोपवला कसा कुणी. आली आनंदे चालत, आली आनंदे चालत, लक्ष्मी तुझ्या पावलांनी, आली लक्ष्मी तुझ्या पावलांनी. हात तुझा माझ्या हाती, हात तुझा माझ्या हाती, झाले गणगोत गोळा, झाले गणगोत गोळा, तुझ्या माझ्या बंधनाचा, तुझ्या माझ्या बंधनाचा झाला आनंद सोहळा, झाला आनंद सोहळा. हात तुझा माझ्या हाती, हात तुझा माझ्या हाती, देता माय सुखावली, देता माय सुखावली, कळ विहिरीची तिनं, कळ विहिरीची तिनं, काळजात लपवली, काळजात लपवली. हात तुझा माझ्या हाती, हात तुझा माझ्या हाती, दिला किती आनंदानं, दिला किती आनंदानं, बाप तुझा दाता थोर, बाप तुझा दाता थोर, केलं त्यानं कन्यादान, केलं त्यानं कन्यादान. हात तुझा माझ्या हाती, हात तुझा माझ्या हाती, देता नेत्र पाणावले, देता नेत्र पाणावले, काळजाचे पाणी पाणी, काळजाचे पाणी पाणी, मन त्याचे हेलावले, मन त्याचे हेलावले. हात तुझ्या माझ्या हाती, हात तुझा माझ्या हाती, भासे मऊ उबदारपणा, भासे मऊ उबदारपणा, संकटात वाटत असे, संकटात वाटत असे, माझ्या जीवाला आधार, माझ्या जीवाला आधार. हात तुझा माझ्या हाती, हात तुझा माझ्या हाती, क्षण क्षण आनंदाचा, क्षण क्षण आनंदाचा, वाटे हलका जीवाला, वाटे हलका जीवाला, भार साऱ्या संसाराचा, भार साऱ्या संसाराचा. हात तुझ्या माझ्या हाती, हात तुझा माझ्या हाती, उजळली भाग्यरेषा, उजळली भाग्यरेषा, दुःख दैन्य सारे माझे, दुःख दैन्य सारे माझे, गेले दूर दाही दिशा, गेले दूर दाही दिशा. तर मित्रांनो, कविता कशी वाटली सांगायला विसरू नका.